या सर्किट बेंचचा आम्हाला भरपूर उपयोग होणार आहे आणि तसेच युवा पिढीलासुद्धा त्यांनासुद्धा भरपूर ऑपॉर्च्युनिटीज निर्माण होत आहेत.
त्यामुळं मला जाणं येणं तापाचं होत होतं, राहायचं तापाचं होत होतं.
आणि येत्या काळामध्ये नक्कीच ह्याचा फायदा या गोरगरीब जनतेला होईल.
जे वातावरण आहे मुंबईपेक्षाही चांगलं वातावरण आहे.
काल आपल्या कोल्हापूरमध्ये अतिशय उत्साहात आनंदात गेल्या 40-45 वर्षांच्या लढ्याला यश येऊन त्या लढ्याचा उत्सव काल साजरा आपल्या कोल्हापूरमध्ये अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आदरणीय गवई साहेब असतील, या सर्वांनीच आनंदात उत्साहात आणि संपूर्ण कोल्हापूरसह सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सहाही जिल्ह्यांमधून अतिशय उत्साहामध्ये आपल्या कोल्हापूरमध्ये सर्किट बेंचचं उद्घाटन करण्यात आलं. आजपासून याच्या कामकाजाला सुरुवात झाली आहे आणि नेमक्या या कामकाजामध्ये पक्षकार असतील, वकील असतील, यांच्या काय भावना आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण आज सर्किट बेंचच्या परिसरामध्ये आलेलो आहोत. चला तर मग जाणून घेऊयात की नेमकं या सर्किट बेंचच्या पहिल्या दिवशीचा लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत. सर्किट बेंचचं अतिशय उत्साहामध्ये उद्घाटन झालेलं आहे आणि आजपासून त्याच्या कामकाजाला सुरुवात झालेली आहे. आणि आजचा पहिलाच दिवस आहे. आपल्यासोबत वकील आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया पहिला दिवस, पहिलं कामकाज, आपल्या काय भावना आहेत आणि कशा पद्धतीनं होतं.
मी ॲडव्होकेट राजाराम बनसोडे, मुंबई हायकोर्टमधून आलो आहे. मी म्हणजे मुंबई हायकोर्टमध्ये साधारण माझी 25 वर्ष वकिली झालेली आहे आणि आज आमचा हा पहिलाच दिवस. जो मुंबई हायकोर्टमध्ये इंटरनल फील असतो, जो डेकोरम असतो, तो कोल्हापूरमध्ये मेंटेन केलेला आहे. आता पहिल्या दिवशी आम्हाला तसं इमारत नवीन आहे, पण जे जे आम्ही जुन्याच आहोत, आमच्याकडे इथे प्रॅक्टिस करणारे वकील बऱ्यापैकी तेच आहेत आणि जो डेकोरम आम्हाला अपेक्षित होता की बाबा मुंबई हायकोर्टमध्ये जो डेकोरम असतो तो सेम डेकोरम इथं मेंटेन करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे पहिला दिवस आमचा खूप आनंदात गेला आहे आणि अपेक्षित आहे की जसं आम्ही मुंबई हायकोर्टमध्ये प्रॅक्टिस करतो तोच फील आम्हाला इथे येतो आहे. <laughs>
पक्षकार असतील किंवा तुम्ही केस आता सध्या सुरू असताना कसं वाटलं, काय म्हणजे फील, तो फील कसा होता?
नाही, आता पक्षकारांच्या नजरेतून बघायला गेलं तर पक्षकारांच्या दृष्टीनं खूप आनंदाची बाब आहे की आता माझ्याकडे जे आज पक्षकार आले, ही तारीख असल्यानंतर ते मुंबईला यायचे, ते आहेत सातारचे, म्हणजे ते त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आज बघण्यासारखा होता. म्हणजे ते सातारमधून सकाळी आले आणि खूप आनंदात बोलले की साहेब बरं झालं आम्हाला इथं तुम्हाला भेटता आलं ते. म्हणजे आमच्या वकिलीच्या दृष्टीतून मुंबई हायकोर्टमध्ये प्रॅक्टिस करताना थोडंसं आम्हाला कुठंतरी गैरसोयीचं आहे, परंतु पक्षकाराच्या दृष्टीने बघाल तर त्यांच्या दृष्टीने खूप आनंदी आहे. आणि आम्ही आता स्वतःला जाणून घेतलं की जर आपण वकिली करतोय तर पक्षकाराचं हित आपण बघितलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं आम्ही फील करतोय की आम्ही मुंबई हायकोर्टमध्येच प्रॅक्टिस करतोय.
मी ॲडव्होकेट गेली 20 वर्ष मुंबई उच्च न्यायालयात या ठिकाणी वकील म्हणून व्यवसाय करतो.
आज या ठिकाणी कोल्हापूरमध्ये सर्किट बेंचची जी स्थापना झाली आणि अतिशय उत्साहामध्ये इथल्या लोकांचा प्रतिसाद आहे, इथल्या वकिलांचा प्रतिसाद आहे. अनेक वकील मंडळी मुंबईवरून या ठिकाणी आलेले आहेत, सिनियर काउन्सिल आलेले आहेत, त्यांच्याही चेहऱ्यावर प्रचंड उत्साह दिसत आहे. कारण या कोल्हापूर शहराला एक ऐतिहासिक इतिहास आहे. या ठिकाणी बरेच वर्षापासून कोल्हापूर बेंचची मागणी होत होती आणि पूर्वी या ठिकाणी हायकोर्ट जुन्या काळामध्ये होतं, मात्र 40-50 वर्षांचा लढा दिल्यानंतर या ठिकाणी सर्किट बेंचची स्थापना झालेली आहे. आम्हाला या कोल्हापूरमध्ये येऊन खूप आनंद वाटतो, कारण या ठिकाणी जी वास्तू उभारलेली आहे त्याचं रिनोव्हेशन चांगल्या पद्धतीने केलेले आहे. त्याच्यामुळे मुंबई कोर्टामध्ये, मुंबई हायकोर्टमध्ये जो आनंद आहे तोच आनंद आम्हाला या ठिकाणी येऊन मिळाला. किंबहुना या ठिकाणी जे वातावरण आहे मुंबईपेक्षाही चांगलं वातावरण आहे. या ठिकाणची लोकं चांगले आहेत आणि आम्हाला अभिमान वाटतो की सर्व वकील मंडळी या ठिकाणी आपलं करिअर चांगल्या पद्धतीने घडवत आहेत. आणि या ठिकाणी जरी आम्हाला 8 तासाचा प्रवास करून इकडे यावं लागलं तरी पण इथं आल्यानंतर लोकांचा उत्साह पाहिल्यानंतर आम्हाला खूप आनंद झाला. तो प्रवास या इथल्या उत्साहापुढं काहीच नाही असं मला वाटतं. म्हणून इथल्या सगळ्या वकिलांना, मुंबईवरून आलेल्या वकिलांना, माझ्यासहित इतर जे काही अनेक लोकं या ठिकाणी आलेले आहेत त्यांना इथं आनंद झालेला आहे. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. या कोल्हापूर सर्किट बेंचचंसुद्धा नाव इतर हायकोर्टप्रमाणे उंच होईल. इथून बरेच लोक, बरेच ॲडव्होकेट, सिनियर ॲडव्होकेट, काउन्सिल होतील, जजेस होतील, सुप्रीम कोर्टपर्यंत जातील आणि मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आनंद व्यक्त करतो.
पक्षकारांच्या भावनेबद्दल काय सांगाल?
जरी घरातून निघालं तरी 2-2.5 तासामध्ये इथं पोहोचतात आणि 5, 4:30, 5 नंतर परत ते आपल्या घरी जाऊ शकतात. त्याच्यामुळे पक्षकारांचा वेळ वाचणार आहे, खर्च वाचणार आहे आणि मुंबईसारख्या ट्रॅफिकमध्ये जाऊन धकाधकीच्या जीवनातून त्यांना मुक्ती मिळणार आहे. त्याच्यामुळे पक्षकारही खुश आहेत. इकडची जी लोकं आहेत त्यांना अतिशय कन्व्हिनियंट असं कोर्ट आहे, त्याच्यामुळे पक्षकारांना याचा नक्कीच फायदा होणार आहे.
मी सौरभ तांदळे. मी गेले एक वर्षापासून बॉम्बे हायकोर्ट औरंगाबाद बेंच तसेच बॉम्बे हायकोर्ट अपिलंट साईड मुंबईला प्रॅक्टिस करत होतो. आज एवढा आनंद झाला आहे की तो गगनात मावत नाही आहे, कारण एवढे म्हणजे इथून कोल्हापूरवरून मुंबईला जाणे, बेल ॲप्लिकेशन साधे फाईल करणे हे मोठं स्ट्रगल होतं एक वकिलांसाठी. परंतु आज आपल्या गावामध्येच, म्हणजे आपल्या गावामध्येच जे आलेलं आहे bench, Bombay high court circuit bench Kolhapur, यामुळे पक्षकारांना, वकिलांना तसेच अनेकांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. यामुळे आता आम्ही आज पहिलं बेल ॲप्लिकेशन आमचं फाईल केलेलं आहे. म्हणजे कसं 3-3, 6-6 महिने मुंबई हायकोर्टच्या अपिलेट बेंचमध्ये आपलं बेल ॲप्लिकेशन आज जर आपण फाईल केलं तर ते रीच होत नव्हतं, बरेच दिवस लागत होते. परंतु आता कोल्हापूरचं बेंच झालेलं आहे, त्यामुळे आपल्या पक्षकारांना तसेच वकिलांना मोठ्या प्रमाणात फायदा होईल.
पक्षकार आपल्यासोबत आहेत, त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत ते जाणून घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव,
नमस्कार. आपलं नाव बाबासाहेब कृष्णा घाटगे.
कुठून आला?
मी नेज शिवपुरीवरून आलो.
न्यू शाहूपुरी, नेवल शिवपुरी.
नेज शिवपुरी, नेज शिवपुरी, हां, नेज शिवपुरी.
आपल्याला कसं वाटलं सर्किट बेंचमध्ये आलं?
इकडे बघ. सर्किट बेंच मध्ये आपला पक्षकार म्हणून येताना आपल्या काय भावना होत्या?
मुंबईचं काम कोल्हापूरला आलं हे चांगली गोष्ट झाली. आमचं जाणं येण्याचं त्रास वाचला. माझं आता वय आहे 68, त्यामुळं मला जाणं येणं तापाचं होत होतं, राहायचं तापाचं होत होतं. संध्याकाळचं जायचं, गाडी वाटत बंद पडते, हजार तक्रारी होते त्या. त्यामुळे हिथं झालं हे आमच्यासाठी चांगलं झालं.
आजचा दिवस कसा होता, कसं वाटलं सर्किट बेंचमध्ये आत गेल्यानंतर?
चांगलं झालं, चांगलं झालं, चांगलं वाटलं. गेलो, बघितलं सगळं. आता माझा नंबर आहे, दुपारनंतर लागेल काम.
एक समाधान, आनंद व्यक्त होतो.
आनंद व्यक्त आहे. हां.
मी प्रवीण हांडे, ॲडव्होकेट प्रवीण हांडे. मी एक बेल दाखल केला होता इथं, पोक्सोमधला होता, XYZ पार्टीचा होता. हातकणंगले पोलीस स्टेशनमध्ये दाखल होतं ते आणि आज माननीय उच्च न्यायालयासमोर आम्ही तो दाखल केलेला आहे. ह्याच्यामुळे एक बेनिफिट झाला की आम्हाला जे पक्षकारांना मुंबईला जायला लागत होतं, खर्चा वाढत होता व वेळ वाढत होता, वेळ लागत होता भरपूर. पक्षकारांचा वेळ आणि पैसा पण वाचलेला आहे. आणि हे इचलकरंजी, कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जे 6 जिल्हे आहेत, ह्या जिल्ह्यांना याचा खूप बेनिफिट होणार आहे येत्या काळामध्ये आणि आर्थिकदृष्ट्या देखील इकडं सक्षम होण्याचे चान्सेस भरपूर आहेत. हे एक सुवर्ण संधी 6 जिल्ह्यातल्या लोकांसाठी आहे. गोल्डन चान्स आपण म्हणू आपण याच्याबद्दल. हा खरा न्याय जर कोणाला मिळाला असेल तर हा गोरगरीब जनतेला मिळालेला आहे, बांधावरच्या शेतकऱ्याला मिळालेला आहे. हमाली काम करणार असतील, गॅरेज काम करणार असतील, जे तळागाळातले गोरगरीब जनता आहे त्यांच्यासाठी हा खरा म्हणजे एक सुवर्ण संधी आहे आणि येत्या काळामध्ये नक्कीच ह्याचा फायदा या गोरगरीब जनतेला होईल. त्यासाठी मी गवई साहेबांचा आभार मानतो, त्यांनी ही संधी गोरगरिबांसाठी उपलब्ध करून दिली. धन्यवाद.
मुंबईमध्ये काम करत असताना तिथला अनुभव आणि सध्या आपण आज पहिलाच दिवस आहे तरी या ठिकाणचा आपला अनुभव कसा होता, काय फरक जाणवतो कोल्हापूर आणि मुंबईच्या ह्याच्यात?
नक्कीच. मुंबई ही मेट्रो सिटी आहे, तिकडे गर्दी भरपूर असते व तिकडे जे चार्जेस असतात ते चार्जेस पण फीचे जास्त लावले जातात आणि रश भरपूर असते तिकडं. मुळात म्हणजे हे इकडे घेतल्यामुळं काय फायदा झाला की जे वकिलांची फीज होती ती नक्कीच कमी येणार आहे. आणि राहिला विषय तर पक्षकारांचा जो वेळ होता किंवा जे टाईम लागत होतं ते टाईम वाचणार आहे. किरकोळ मॅटरसाठी पण पक्षकारांना मुंबईला जावं लागत होतं. 1 एकर जमिनीचा विषय असेल किंवा अर्धा एकर जमिनीचा विषय असेल तर त्यांना तिथनं त्या किरकोळ दाव्यासाठी कोल्हापूर, इचलकरंजी, सातारा, सांगलीवरून प्रवास करून तिकडे जावं लागत होतं आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये पण काही खूप भरपूर अडचणी येत होत्या. त्यामुळं हे एक बेनिफिट इथल्या गोरगरीब जनतेसाठी आहे आणि इथल्या काय म्हणू आपण, ग्रामीण भागातल्या लोकांसाठी एक चांगली संधी हे डॉक्टर गवई साहेबांनी उपलब्ध करून दिलेली आहेत.
आज या ठिकाणी काम करत असताना किंवा आपलं आता सध्या काही काम झालं असेल तर आपल्याला काय वाटलं, कशा भावना होत्या मुंबई आणि कोल्हापूरमध्ये?
पहिल्यांदा सुरुवातीला आलं ते मुंबईला असं जरा परकेपणा वाटत होता. हे तर आपलं कोल्हापूर जसं म्हणतोय, आपली माती आपली माणसं, त्या पद्धतीनं आल्यावर इथं सगळं उत्साही होत होते. आणि कोल्हापुरात हे असं आपलेपणा, आपली सगळी लोकं जे मुंबईत ह्या कोल्हापूर जिल्ह्यातली किंवा सांगली जिल्ह्यातली जे मुंबईतले हायकोर्टाचे वकील जे होते ते सर्व वकील इथं आलेले आहेत. म्हणजे ते मुंबईचे जे होते कामाचा रोष होता आणि त्या मुंबईत जे नाविलाजानं त्यांना तिथं राहायला लागत होतं हायकोर्टच्या कामासाठी, परंतु ह्यांच्या आपल्या घरचं हे हायकोर्ट बेंच आलेलं आहे, हे घरचे फिलिंग, घरचे माणसं असल्यासारखं मनमिळावं वातावरण होतं आणि त्यामध्ये काम करायला अतिशय आनंद झालेला आहे. आणि हे आपले पक्षकार जे आहेत, आता आमचा पक्षकार हायकोर्टात जायचं ह्या भीतीनं, मुंबईला जायचं ह्या भीतीनं वेट करतो म्हटला. त्याला समजलं की हे हायकोर्टचं बेंच कोल्हापूर येते येते, तो म्हटला साहेब तुम्ही थांबा, एक महिना मी थांबायला तयार आहे, मी जे एक महिने जेलमध्ये थांबतो, पण मुंबईला काय नको, कोल्हापुरातच तुमचा बेल दाखल झाला पाहिजे. आणि त्याच्या अट्टहासामुळं आपण थांबलो, एक महिना वेट केला, सगळं सर्टिफाईड कॉपीज वगैरे सगळ्या काढल्या आणि पहिला बेल आपल्या सर्किट बेंच कोल्हापूर येथे आपला पहिला बेल आपण दाखल केलेला आहे.
सर्किट बेंचचं काम आपल्या कोल्हापूरमध्ये चालू झालेलं आहे. मुंबईमध्ये काम करत असताना कसं वाटायचं आणि आता आपल्या कोल्हापूरमध्ये काम करत असताना काय भावना आहेत, म्हणजे दोन्हीमध्ये काय फरक आहे असं वाटतं?
अच्छा, मुंबई हे मेट्रोपॉलिटन सिटी आहे, तिथंही काम करायला खूप चांगलं वाटत होतं. पण आज आमच्या गावामध्ये झालेल्या कोल्हापूरमध्ये हायकोर्ट, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि इथं काम करायला आम्हाला खूपच आनंद होईल.
आज काही काम जे काही झालं ते करत असताना काय वाटलं, कशा भावना होत्या किंवा कामाची सुरुवात कशी झाली, आपली सर्किट बेंचमध्ये आल्यानंतर काय वाटलं आपल्याला?
खूप छान वाटलं आणि कामकाज फास्ट चाललेलं आहे. प्रत्येक मॅटर मध्ये ऑर्डर्स होतात आणि वकिलांचाही उत्साह खूप आहे आणि साहेबांचाही उत्साह खूप आहे.
सर्किट बेंचच्या कामकाजाला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी कॉलेजचे काही विद्यार्थी असतील किंवा वकील असतील, या ठिकाणी ते पक्षकार असतील, त्याचबरोबर वकील असतील, यांच्या स्वागतासाठी आलेले आहेत. त्यांच्या काय भावना आहेत आणि काय वाटलं आपल्याला?
मला सांगायला अतिशय आनंद वाटतो. अतिथी देवो भव आपण संस्कृती म्हणतो आणि सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या 6 जिल्ह्यातील संघटनांच्या गेल्या 40 वर्षाच्या लढ्याला यश आलं आणि काल सर्किट बेंच अस्तित्वात आलं. आणि त्यातली अभिमानाची बाब म्हणजे यशवंतराव चव्हाण विधी महाविद्यालय कराडचे विद्यार्थी कोणीही न सांगता स्वयंस्फूर्तीनं या आवारातमध्ये येणारे न्यायाधीश, सारे प्रशासकीय अधिकारी, पक्षकार, भारतभरातून आलेले सगळे ज्येष्ठ विधिज्ञ त्यांच्या स्वागताला ही सारी स्वयंस्फूर्तीनं आलेली आहेत. मला खरोखरच हे साऱ्यांचं कौतुक वाटतं आणि भारती विद्यापीठाच्या प्रशासनाचं, त्यांच्या प्राचार्यांचं, साऱ्यांचं मनपूर्वक कौतुक आणि अभिनंदन करावं असं वाटतं. आणि अतिशय चांगली उभ्या पावसामध्ये सुद्धा हे सारे विद्यार्थी आलेल्या प्रत्येक अभ्यागताचं स्वागत करत होते, त्यांना शुभेच्छा देत होते. आणि मला वाटतं समतेचा विचार जो लोकराजा राजर्षी शाहू महाराजांनी जपला तो वारसा या नव्या पिढीमध्ये या निमित्तानं संक्रमित झालेला आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की येत्या काळामध्ये या 6 जिल्ह्यातील हजारो प्रकरणं तितक्या वेगानं निपटारा होतील आणि सामान्य माणसाला अपेक्षित असणारा झटपट न्याय, विनाविलंब न्याय, अल्पखर्ची न्याय तोही अगदी दारामध्ये मिळेल हा विश्वास आहे.
सर्किट बेंचमध्ये सकाळी प्रवेश केल्यानंतरच्या आपल्या भावना कशा होत्या? मुंबई हायकोर्ट आणि हे कोल्हापूरचं आपलं सर्किट बेंच या संदर्भात जरा माहिती सांग.
या दोन्हीमध्ये तुलना करणं अवघड आहे, कारण मुंबईसारख्या एका विशाल मोठ्या नगरीमध्ये जिथं अत्यंत मोठे खटले, गाजलेले खटले असतात, परंतु मला प्रामाणिकपणे वाटतं केवळ मोठ्या खटल्यांमध्ये न्याय दिला म्हणजे न्याय नव्हे, सामान्य माणसाची छोट्यातली छोटी तक्रारसुद्धा निपटारा होणं, कारण कदाचित मोठा माणूस हायकोर्टचे 10 हेलपाटे मारू शकतो, परंतु सामान्य माणसाला ते हेलपाटे मारणं परवडणारं नसतं. आणि अनेक वर्ष न्यायापासून वंचित राहणारा हा जो वर्ग आहे त्यांना न्याय देण्यासाठी हे खूप मोठं दालन खुलं झालं आहे. त्यामुळं केवळ न्यायिक सुविधाच नव्हे तर प्रशासकीय सुविधा यांचाही वेगानं निपटारा होण्यास मदत होणार आहे. आणि त्यामुळं 6 जिल्ह्यांच्या, म्हणजे मी तर अगदी आवर्जून म्हणेन की स्वातंत्र्य लढ्यानंतर खऱ्यानंतर मोठी भेट जर कुठली या परिसराला मिळाली असेल तर ते सर्किट बेंच आहे. नजीकच्या काळामध्ये त्याचं खंडपीठामध्ये रूपांतर होईल, त्या दिवसाची आपण वाट पाहत आहोत.
आपलीही काही आज केस होती का? आपला खटला काही दाखल केला का आपण आज?
नाही, पुन्हा ते सांगतो की केवळ दाखल करलेले जी काही प्रलंबित कामं आहेत ती काळाच्या येत्या 4 दिवसा 6 दिवसामध्ये निघतील. काही 2 कामं मेन्शनसाठी आहेत ती, परंतु ती बाब महत्त्वाची नाही. महत्त्वाचं काय आहे की या साऱ्या परिसराला मोठ्या शहरांमध्ये पक्षकाराला इथून तिथपर्यंत जाणं होत नाही. तिथं गेल्यानंतर त्या वकिलाशी संवाद करताना भाषेच्या अडचणी येतात, राहण्याचा प्रचंड मोठा प्रश्न असतो. हे सगळेच प्रश्न इथं चुटकीसरशी सुटणारे आहेत. सकाळी येऊन आपलं कामकाज चालवून प्रत्यक्ष जाण्यासाठी वकिलांनासुद्धा संधी मिळणार आहे. त्यामुळे एकूणच अतिशय आनंदाचं आणि गौरवाचं क्षण या निमित्तानं आहे.
स्वागत करत असताना त्यांचं काय आपल्या भावना होत्या आणि कसं वाटलं आपल्याला, पक्षकार असतील किंवा वकील असतील?
स्वागत करताना आम्हाला हेच महत्त्वाचं की आमच्यासाठी बरंच मोठं एक्सप्लोजर इथं होणार आहे. जर आम्ही आता नवीन वकील आहोत तर जे आमच्या आजूबाजूचे लोक आहेत त्यांनाही आणि आम्हालाही ही एक मोठी संधी असणार आहे.
मला पण खूप छान वाटलं, कारण एवढ्या मोठ्या वकिलांना आम्हाला तर मुंबईला जाणं हे शक्य नाही, पण कोल्हापूरमध्ये येऊन आम्हाला खूप चांगलं वाटलं.
जे काही नागरिकांचं जे स्वागत करत असताना, पक्षकारांचं स्वागत करत असताना किंवा जजेचं स्वागत करत असताना आम्हाला अतिशय छान अनुभव आला. आणि आम्ही नक्कीच जी काही ही जी कमिटी आहे, जे बेंच तयार करण्याची जी काही कमिटी आहे, त्यांनी जे काही प्रयत्न केले आणि ते आज पूर्ततेस आले आणि अशा पद्धतीने कोल्हापूरमध्ये जे काही बेंच चालू झालेले त्या नक्कीच आम्ही सर्वांचे खूप आभारी आहोत. आणि ते स्वागत करण्यासाठी आम्ही भारती विद्यापीठाचे यशवंतराव चव्हाण लॉ कॉलेजचे विद्यार्थी या ठिकाणी आलोत आणि लोकांच्या मनामध्ये आम्हाला लोकांच्या चेहऱ्यावर अतिशय समाधान आम्हाला दिसलं की ज्या न्यायासाठी त्यांना एवढ्या दूरपर्यंत जावं लागत होतं, आज तो न्याय ह्या सर्व लोकांच्या मेहनतीने आणि कष्टाने त्यांच्या दारात आलेला आहे आणि नक्कीच सर्वांच्या कष्टाचं चीज झालेलं आहे. आणि आम्ही हायकोर्टला जे काही सर्किट बेंच आहे हे नक्कीच खंडपीठामध्ये लवकरात लवकर रूपांतरित होईल, त्यासाठी त्यांना आम्ही खूप शुभेच्छा देतो आणि कोल्हापूरकरांचे खूप मनापासून आभार मानतो.
नमस्ते, मी यशवंतराव लॉ कॉलेज कराडचा विद्यार्थी आहे. मी LLMमध्ये शिकतो आहे. आत्तापर्यंत आम्हाला फक्त लोकल प्रॅक्टिसपुरतंच आमची मर्यादा होती, पण आत्ता इथे सर्किट बेंच झाल्यामुळे या विद्यार्थ्यांना किंवा नवीन जे येत आहेत, पासआउट होत आहेत, त्यांनासुद्धा एक संधी निर्माण झालेली आहे. आणि इथले जे म्हणजे गरीब किंवा वंचित राहत होते न्यायापासून, ते सुद्धा आता येथे कामं दाखल करून त्यांचा न्याय मागू शकतात. कारण त्यांची ती कॅपॅसिटी नव्हती की तिथंपर्यंत जाऊन एक्सपेंडिचर करतील किंवा काही म्हणजे काम तिथे दाखल करतील. त्यांची ती मर्यादित होतं की ते तालुका कोर्टांपर्यंतच राहत होते, पण आता इथून पुढे त्यांना एक्स्ट्रा संधी मिळालेली आहे. त्याप्रमाणे या सर्किट बेंचचा आम्हाला भरपूर उपयोग होणार आहे आणि तसेच युवा पिढीलासुद्धा त्यांनासुद्धा भरपूर ऑपॉर्च्युनिटीज निर्माण होत आहेत. Thank you.
Me Patil BM.
कुठून आलात?
मी गडहिंग्लजहून आलेलो आहे.
आपली केस किंवा कधीपासून सुरू आहे हे?
मी या 2006पासून केस सुरू आहे. पुन्हा जिल्हा कोर्ट, हायकोर्ट केसेस पण झालेले आहेत. पुन्हा तहसीलदार, नंतर प्रांत, कलेक्टर या ठिकाणी पण केसेस झालेले आहेत. त्यानंतर उपअधीक्षक, जिल्हाध्यक्ष आणि उपसंचालक देखील या ठिकाणी केसेस झालेले आहेत. एक जवळजवळ 14 ठिकाणी केस मी लढलेले आहे. हां,
मुंबई हायकोर्टमध्ये आपली केस दाखल करत असताना आणि त्यानंतर आता आपल्या इकडे कोल्हापूरला हायकोर्ट झालंय, आपली काय अपेक्षा आहे, कशा पद्धतीनं आपल्याला इथं रिस्पॉन्स मिळेल असं वाटतं?
अरे होतं ना. हां, आता या ठिकाणी रिस्पॉन्स मिळेल, पण तशी तज्ज्ञ वकील पण मिळायला पाहिजेत. बॉम्बे हायकोर्टात जसे तज्ज्ञ वकील असतात त्याप्रमाणे या ठिकाणी सुद्धा तज्ज्ञ वकिलांची संख्या फार कमी आहे. म्हणजे माझ्या केसमध्ये जवळजवळ 35 वकील मी बदलले आत्तापर्यंत. त्या अनुभवानं असं वाटतं की वकिलांचे जरा काय आहे ही वाढली पाहिजे, आपण ते गुणवत्ता वाढली पाहिजे. आणि वकिलांच्यामध्ये कसं ABCD हे असं ग्रुप तयार झाला पाहिजे. त्याच्यामध्ये वकील सगळे दिसतात, पण कशामध्ये काय एक्सपर्ट आहे ते काय कळत नाही आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये हा प्रश्न आहे त्यामध्ये येतो.
पक्षकार असतील, वकील असतील, यांच्या तर आपण भावना जाणून घेतल्यात, पण परिसरातील नागरिकही हे आपलं सर्किट बेंच पाहण्यासाठी येत आहेत. त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत त्या जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव शांतीनाथ बाळकृष्ण कामत. मी राहतोय कबनूर इचलकरंजीजवळ, कोल्हापूर जिल्हा. आम्हाला का नाही ठराविक केसेससाठी मुंबईला जायला लागत होतं. मुंबईला जाताना आमची राहायची सोय, तिथून इथून प्रवास हा भयंकर त्रास होत होता. आज कोल्हापूरला कोर्ट आले. कोल्हापूरला कोर्ट आल्यामुळं इथं न्यायदान मिळेल आणि लोकांचा खर्च आणि राहण्याचा खर्च वाचेल आणि हे सुटसुटीत होईल. इथल्या भागातल्या म्हणजे पंचक्रोशीत लोकांना न्याय मिळेल आणि हायकोर्टाच्या ह्याच्यात लोकांना बरेच अपील करायला लागतात, ते इथे सोपं जाईल. आम्हाला कोल्हापूर हे अगदी जवळ आहे, त्यामुळे आम्हाला आनंद झाला आहे की आम्हाला कुठं तर न्यायदान मिळेल. कोल्हापूरला सर्किट बेंच झाले, त्यामुळे कोल्हापूरकरांना आनंद झाला आहे आणि इथे न्यायदान लोकांना मिळेल ही अशी मी आशा बाळगतो.
सर्किट बेंचचा आजचा पहिला दिवस, नेमकं कामकाज कसं होतं, वकिलांच्या काय प्रतिक्रिया होत्या, पक्षकार असतील, त्याचबरोबर इथे येणारे सर्किट बेंच पाहण्यासाठी येणारे नागरिक असतील, या सर्वांच्याच भावना आज आपण जाणून घेतल्या. एकंदर सर्वच चित्र पाहता या ठिकाणी सर्वांमधूनच आनंद व्यक्त होत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. TV next मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, सोबत वैभव चौगले.